समोरून उचलली डायरेक्ट गाडी. हा, असं असं काम करून घेतलं ना माझ्याकडे. इकडे बाय, असं असं काम करून घेतलं माझ्याकडे. मीटर बंद आहे. गाडी कितीवर पळती? डिझेल आहे का रे भाई? डिझेल आहे ना? <laughs> डिझेल डिझेल पण नाही कळत भाई. पण गरमागरम बिर्याणी ही पाहिजेच भाई. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. मी तुमचा होस्ट आणि तुमचा दोस्त Harshad Alate स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा ब्लॉग मध्ये, व्हिडिओ मध्ये. आपण काय कुठं बाहेर गेलेलो नाहीये, आपण इथंच आहे घरी, कारण डोळ्याला इन्फेक्शन झाल्यामुळे कुठं बाहेर जाता येत नाहीये. आपण इथंच घरी लोकल आहे, लोकलला आहे, लोकलच्या ट्रिपा मारतोय. आज आपण आलेलो आहे सिल्लोडला मेवण्याची गाडी घेऊन. मेवण्याच्या गाडीमध्ये सामान भरून आलेलो. मेवण्यासोबत आपण काय गाडी चालवत नाहीये, कारण काय गाडी चालवणं होत नाही डोळ्यामुळं. त्यामुळे आपण साईडला आता आपण सध्याला को पॅसेंजर आहे, निवांत शांतपणे बसून राहायचं. मेवना गाडी चालवतोय. आता गाडी खाली करू आणि निघू इथून परत आपल्या परतीच्या प्रवासाला संभाजीनगरला. ही आहे मेवण्याची गाडी. मेवण्याने यावेळेस लय मोकार लोड भरलेला आहे. मेवण्याच्या गाडीचा पाटा पुरा सरळ झालाय. हे बघा टायर कसं दाबलंय. आणि पाटा तुटून जाईन रे मेवण्या पाटा गाडीचा. मेवण्या मोकार आहे आपला, रायडर आहे, रायडर डायरेक्ट. या ठिकाणी गाडी खाली करणार आहे. ही गाडी समोरून उचलली डायरेक्ट गाडी. काय रे बेर दाबले डायरेक्ट, नात करते काय. गाडी इथं लावली आहे भरून आणि आपला मेवडा प्रेम भंगा तो तिथं. रायडर बोलते रायडर. मेवना प्रेम भंगा. मेवना कोणाला बोलायला? बायकोला नाव सांग का तुझं?
मित्राला बोलतोय आताच.
हा
बायकोला नका सांगू, माफ करा, बायकोची लय भीती वाटते आम्हाला.
मित्रासोबत बोलायला. शुक्रवार असल्यामुळं हमाल येऊ शकले नाही, त्यामुळं नाविलाजाने ही गाडी आम्हाला खाली करावी लागली आहे. तर चला पटपट गाडी खाली करून घेऊ आणि भेटू परत तुम्हाला. मम्मी को बोलना कॉम्प्लेन पिलाय. मेवण्या खुर्चीवर उभा राहावं लागेल तुला.
कोणावर असे दिवस येणार रे बाबा.
हा मालक आहे भाऊ, गाडी मालक, करावं लागतं सगळं गाडी मालकाला. घरी झोपलेलो असताना मेवना घेऊन आलाय, म्हणे तुला फिरायला घेऊन जातो. आणि इथं आणून येऊन कामं लावलेत माग. बिर्याणीचं लालूच दाखवून घेऊन आलाय बिर्याणीचं. बिर्याणी खाऊ मेवण्या, बिर्याणी खाऊ घालतो तुला. आणि इथं करायला लावायला काम मला. घामाघूम झालो भाई, डोळ्याला इन्फेक्शन झालंय म्हणून घरामध्ये बसलेलो आहे. हा भाऊ बाहेर घेऊन आलाय मला. मेवण्या धोका धोका देतो मला. हा धोका देतो धोका.
मी काय धोका दिला भाई?
हा गुलीगत धोका दिला तू तर डायरेक्ट.
काम तर करावं लागेल ना बिर्याणी खायची.
बिर्याणी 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 बिर्याणीचा लालूच देऊन घरातून बाहेर काढ.
मित्रांनो
त्या गाडीचा मालक मालक म्हणून होत नाही हो, काम पण करावं लागतं बरं का. हा ते गाडीचे मालक लहान लहान लेकरांना बिर्याणीची आशा दाखवतो होय रे. आ लहान लहान लेकराला बिर्याणीची आशा दाखवतो, बिर्याणीची आशा दाखवतो ह्यो लहान लहान लेकराला. म्हणतो चल मी तो बिर्याणी चालतो बिर्याणी. आणि हे बघा गाडी पुरं घाम घाम झाला, एवढं मोठं हे खाली करून घेतलं एवढं मोठं, ती पुरी थप्पी खाली केली आपण फक्त एक बिर्याणीसाठी, एक प्लेट बिर्याणीसाठी. मालक जावा तुम्ही जावा, आम्ही काय आता येत नाही तुमच्या सोबत. आणि आमचे परम मित्र मेवना उर्फ हिवाळे, हिवाळे साहेब रेडी होत आहेत, कारण आता साहेबांच्या खिशाला कात्री बसणार आहे. कात्री कात्री कात्री. आ
काम करताना
मुर्गन भाई, मुर्गन भाई आप तुम तो गए. हसू हसू काम करून घेतलं ना माझ्याकडे. इकडे बाय, हसू हसू काम करून घेतलं माझ्याकडे. आपली जागा धरून घेऊ पहिलं. को पॅसेंजर आपण आज हेल्पर आहे, driver नाही आपण.
मला काय?
हा, मालक इकडे आहे ना, म्हणून आपण आज हेल्पर आहे फक्त, driver नाही आज आपण. आपण तिथं शांत बसून राहायचे एकदम चिडीचूप, कारण तिकडे बसले खर्च आपल्याला करावा लागेल त्यामुळं. ओ मालक साहेब, अहो गाणा चुकला काय तुमचा?
हा?
अरे क्या यार इतने जल्दी थक गए तू तो. हा?
अरे भाऊ, गाडी धंदा लय बेकार, जेवढा चांगला वाटतं ना तेवढा नाही. मी आ- मी
हा, रेल पुरता मर्यादित नाहीये गाडी धंदा.
मी अगोदर मित्रांनो तुम्हाला सांगतो, मी अगोदर मुंबईमध्ये कामाला होतो. मी मुंबईवरून कामाला आलो, या भाऊला भेटलो. या भाऊने मला सांगितलं की कंपनीमध्ये काय नाही म्हणून दहा बारा हजारामध्ये गाडी घे म्हणे, पिकअप घे.
फक्त वाघ एकटा कर्जबाजारी नाहीये बर का, वाघाचे मित्र पण कर्जबाजारी करून ठेवलेत वाघाने.
म्हणे पिकअप घे म्हणे.
कंपनीत काम पाय भाऊ, मला म्हणे दहा हजाराचं. अरे भाऊ कंपनीत काय काम पाहतो तू, मेवना येतो आपला. आपला मेवना कंपनीत काम पाहणार, आपला मेवना कंपनीत काम पाहणार, हे शोभणार नाही आपल्याला.
भावाने मला शोरूम मध्ये घेऊन गेला लगेच, म्हणे चल, आणि गाडीचं कोटेशन वगैरे काढलं आणि म्हणतो ही तुझी गाडी. मग माझ्या मनामध्ये लागली बाई लालच, माझी गाडी.
मोठ्याले स्वप्न पाहिले पाहिजे रे मित्राला, आपला मेवण्या मोठ्याले स्वप्न.
अरे पण मी खुश होतो ना माझ्या त्याच्यामध्ये बारा हजारामध्ये.
<laughs> आपण इथं आता मी खुश आहे ना, तुझी अवस्था पाहून. हा काम धंदा करायला लागतोय आता.
हे बघा मित्रांनो, अशी दाढी आणि ते सगळं वाढलंय, पैसा पण नसतो खिशामध्ये.
हा? एवढं नव्वद नव्वद सीटा खाली केल्यात.
महिन्याला वीस हजार भरतो आता, माझी एवढी पगार नव्हती.
अरे काय होतं मेवण्या, घरी गेलं का दोन घास एक्स्ट्रा जाते मेहनत केलं, त्यामुळे मेहनत केली.
अरे कशाचे सगळा लागला मित्रांनो.
अपशब्द वापरू नको.
अपशब्द वापरू नको काय, जे खरे ते माझ्या ह्याच्यातून निघू लागले ते शब्द.
हा, अपशब्द फॅमिली फैमिली देखती है, फैमिली देखती है, नहीं तो ऐसे ऐसी गाली है मैं भी दे सकता हूँ, फैमिली देखती है.
फॅमिली देखती, फॅमिली को मालूम होगा अभी क्या होगा इसके साथ. नाही मित्रांनो, धंदा करायला पाहिजे स्वतःचा.
हम्म.
मी तो करून बघितलाय, मला आवडलाय.
पण अशा मायासारख्या माणसाच्या नादी लागून नाही करायचा. भाऊ माझ्याकडे आला, मला म्हणे मेवण्या मला आहे ना कुठेतरी काम बघ यार, नाही का. आपण गेलो पण मग मी- मित्रांनो काम पण पाहिलं बरं का, मी त्याला गेलतो काम पण पाहिलं. पण मग नंतर माझ्या मनात आले यार, म्हणलं नको नाही का, हे भाऊ एकच आहे, याला पण कर्जबाजारी झाला थोडं बरं वाटत नाही का, धंद्या पाण्याला लागत.
वाघ एकटाच का टेन्शन मध्ये.
हा, मी एकटा टेन्शन मध्ये काय आलो, त्यामुळं वाघाचा हा मित्र आणि अजून मित्र आहे, सगळे कर्जबाजारी करून ठेवले तो वाघाने.
अरे मी
नाही मेवना तो आपला. चल मेवना, मग आता बिर्याणी खायची ना आपल्याला.
मला म्हण हा तुला बिर्याणी चालत, तू काम केलं ना आज भाई, तुला फिरायचं म्हणून आलोय आणि तू सगळं हे झालास तू सगळं.
हा चल आता. हा लय लय काम केलं भाई, मेहनत घाम घाम काढला माझा, घाम घाम का निघला माझा काम केलं.
तुला आता बढिया बिर्याणी खाऊ घालतो. कोणची खाणार आहे?
चिकन बिर्याणी, बिर्याणीला वरून आपण चलो स्टार्ट करू गाडी, चलो निघलो जल्दी.
चिकन बिर्याणी. चलो चलो चलो.
असं मित्रांनो आपला काय गाडी चालवायचा काय प्लॅन नव्हता, पण याची नियत मला बरोबर वाटत नाही. हा म्हणला की बिर्याणीच्या दुकानापाशी थांबणार नाही, त्यामुळं डायरेक्ट आपण स्टेअरिंग हातात घेतलेली आहे. आणि तुम्हाला आहे ना मेवण्याच्या गाडीच्या बाबतीत एक खास गोष्ट सांग. मेवण्याची गाडी म्हणजे ह्या पृथ्वी तलावरली एकदम शेवट गाडी, शेवट शेवट म्हणजे शेवट.
अरे बापरे,
आता गाडी चालू आहे, एक मिनिट हा, गाडी गाडी आता चालू आहे, बघूया, बघून घ्या तुम्ही. हे बघा गाडी चालू आहे एकदम व्यवस्थित, पण गाडीचं मीटर चालू नाहीये. गाडीचं मीटर, गाडीला घेऊन सहा महिने झालेत, गाडीचं मीटर बंद आहे डायरेक्ट. म्हणजे डायरेक्ट त्याला म्हणते ना ते रायडर, रायडर म्हणतात ना, हे रायडर लोक असे राहतात, रायडर लोक असे राहतात.
अरे भाऊ, अरे भाऊ नको इथं झालं.
रायडर लोकांच्या गाड्या कशा पण राहतात, पण गाड्या चालवतात मित्रांनो. रायडर लोकांच्या गाड्या एकदम परफेक्ट चालतात, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. हा गाडी कशी होत्या पण चालणार. गाडी पाच तीन तीन टन लोड घेऊन पळते गाडी. आरटीओ बिरटीओ आरटीओ ला मानतच नाही, आपल्याकडे माहितच नाही आरटीओ काय असतं. आरटीओच्या समोरून गाडी जाते. हा हा कोण आहे आरटीओ, वो कोण आहे असा हे आपला.
कोण आहे बे तू?
आणि आपला लाडका लाडका मेवणा आहे आपला.
तुला चहा पाजतो आता कुठेतरी हॉटेल बसतोय.
चहा बिर्याणी रे भाऊ, बिर्याणी जाणार आहे.
बिर्याणी नाही भाऊ, बिर्याणी बिर्याणी काय नाही, लाड नाही इथं.
हा बिर्याणी हा. <laughs>
चार प्लाउड उचलले आणि बिर्याणी.
चार नाही मेवण्या, नव्वद प्लाउड होते ते सगळे, नव्वद प्लाउड खाली केलेत आपण.
मित्रांनो, किती लालच आहे, किती लालच खायासाठी
लालच बुरी बोला. हा मग बिर्याणीसाठी भाई, बिर्याणीसाठी काही पण.
बिर्याणी.
हा बिर्याणी मध्ये बिर्याणी असून तिचा कॉम्प्रोमाइज नाही, काही पण बिर्याणीसाठी.
अरे पण मी गुळाचा चहा पाजू लागलो याला.
मी घरी जाऊन पिऊन बायकोला म्हणून मला गुळाचा चहा बनवून दे, घरी जाऊन पिऊन मी गुळाचा चहा, बाहेर नाही प्यायचं मला.
मग बिर्याणी म्हणजे मला काटायचं समजा,
बायकोचा आजचाच चहा पितो, बाहेर नाही पित असं ना. हा, तू तू कापलेच गेला आज तू.
म्हणून तू स्टेअरिंग वर बसलाय. तुला वाटलं हा थांबवणार नाही,
हा, तू बोलला ना थांब थांबवणार नाही बिर्याणी कुठे जाणार. मित्रांनो, हा आहे आपला फुलंब्रीकडे जाणारा लोड सिल्लोड करून. ही आपली लाल पल्ले परी आताच गेली, क्रॉस झाली आपल्याला. आणि हा ही आहे मित्रा मित्रांनो आपल्या मेवण्याची गाडी, जिचा मीटर बंद आहे. गाडी कितीवर पळती? डिझेल आहे का रे भाई? डिझेल आहे ना?
ते कळत
<laughs> डिझेल डिझेल पण नाही कळत भाई. भाई डिझेल डिझेल पण नाही कळत आहे का नाही म्हणून अंदाज आहे फक्त.
चहा चहा
ते टाकी आणून पाहिजे टू व्हीलर सारखी. एक वेळेस प्रेम नाही भेटलं तरी चालेल, पण गरमागरम बिर्याणी ही पाहिजेच भाई. चला भेटतो तुम्हाला बिर्याणी खाऊन पटपट. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पद्धतशीर आपली बिर्याणी खाऊन झालेली आहे.
भाऊला लागलेले.
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर होती. फुलंब्रीमध्ये आपण बिर्याणी खाल्ली. आता चाललो आपण डायरेक्ट घरी. मेवण्या, बिर्याणी कशी वाटली मेवण्या?
एक नंबर मजा आली मला.
मजा आली ना?
हा,
तुझ्याच पैशाने खाल्ली होती, याच्या पैशाने खाल्ली तरी याला मजा आली.
म्हणून मजा आली. कष्टाच्या पैशाना खाली मित्रांनो आज आज म्हणजे नेहमीच <laughs> त्याच्यापेक्षा मला जास्त मजा आली.
मी फुकट खाल्ली, मला लय भारी वाटलं. लय फुकट बाई बिर्याणी फुकट खाल्ली ना, त्याची मजाच वेगळी राहते, लय भारी राहते. फुकटच्या पैशाने बिर्याणी लय भारी. पोट भरून खाल्ली मित्रांनो, एक नंबर खाल्ली. तुम्ही काडी पण घेऊन आलेले दात करायला, लोकांना कळलं पाहिजे भाई बिर्याणी खाऊन आलाय नाही का.
बिसलरी घेतली परत. हा.
इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाय, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या नवीन एखाद्या अशा भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय maharashtra.